नमस्कार, Sushma's Recipes and Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी पटकन म्हणजे पंधरा ते वीस मिनिटात होणारे मुलांच्या आवडीचे nuggets करून दाखवणार आहे. तर हे तुम्ही टिफिनला द्या किंवा मधल्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला स्नॅक्स म्हणून मुलांना दिले तरी चालतील. खूप छान होतात आणि मुलांना तसेच मोठ्यांना पण आवडतील नक्कीच. तर त्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, हा साधारण तीन वाट्या आहे. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, दोन चमचे पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ, इथे सात आठ पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, चिली फ्लेक्स आहेत, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि चीज क्यूब घेतलेला आहे, तळण्यासाठी तेल आणि एक चमचा आपल्याला जिरं लागणार आहे. चला तर इथे आता मी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी जिरं घालते, पांढरे तीळ, बारीक चिरलेला लसूण, मिरची, थोडासा मिक्स करून घेते, चिली फ्लेक्स. अगदी पटकन होतो आणि तुम्ही जरी बनवून ठेवले म्हणजे उद्या टिफिनला द्यायचे तर हे असे तयार करून दुसऱ्या दिवशी फ्राय करून मुलांना दिले तरी चालतील. तर आता इथे मी फोडणीमध्ये गरम पाणी घालते, म्हणजे तुम्ही ना हे बघा, जेवढा आपण रवा घेतलाय त्याच्या अंदाजाने म्हणजे डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्याला मी चांगली उकळी आणते, मीठ घालते चवीप्रमाणे, कोथिंबीर. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता ह्यामध्ये मी रवा घालते, बारीक रवा घेतलेला आहे मी. गॅसची फ्लेम लो करायची आणि हा रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा घेतो त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी जर वाटलं तर गरम करून ठेवायचं आहे. तुम्हाला वाटलं की पाणी कमी झालं आहे तर पुन्हा मग ते गरम पाणी ह्याच्यामध्ये घालता येतं. आता मला थोडं पाणी कमी वाटतंय तर मी हे बघा पाणी अजून घालते आणि रवा हा चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या त्याच्या रव्याच्या. हा बघा, रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलंय आणि मस्त आपला एकसारखा रवा हा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे गार करून घेते. रवा जो आपण शिजवून घेतला आहे, हे बघा मी ताटात काढून घेतला आणि हा आता आपल्याला गार करून घ्यायचा आहे थोडा. आणि मग ह्यामध्ये जे उकडलेले बटाटे आहेत ते किसून आणि चीज किसून घालायचं आहे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी गार गार झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी चीज किसून घालते आणि बटाटा किसून घालणार आहोत. चीज तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही वाढवलं तरी चालेल. मी एक क्यूब घालते यामध्ये आणि बटाटे पण किसून घालते. बटाटा आणि चीज किसून घेतलं आहे. आता हे हातानेच मी पूर्ण चांगलं मळून घेते, सगळं मिक्स करून घेते. गोळा करून घ्यायचा आहे ह्याचा एक. चला तर आपण जे रवा आणि बटाटा चीज किसून वगैरे त्याचे असे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, थोड्याशा हातावर असं लांबसर ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही तेल किंवा तांदळाचं पीठ पण लावू शकता. हे बघा, हे आता असा गोळा केला, रोल केलाय मी. आणि आपल्याला किती छोटे मोठे हवेत त्याप्रमाणे कट करून घ्यायचे. ते बघा, हे असे तुम्ही हाताने पण असं थोडासा शेप देऊ शकता. आता मी हे असे गोळे सगळे करून घेते. थोडंसं कोरडं पीठ लावूनच घ्यायचं, म्हणजे कसं ना चिटकत नाही एकमेकांना, तळायला वगैरे बरे पडतात. आणि कापल्यावर पण ते एकदम असे छान मोकळे होतात. हे बघा असे. तर आता हे सर्व असे तयार करून घेते मी. थोडं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे वर. आता हे थोडंसं अगदी हलकंसं मी पीठ भुरभुरते तांदळाचं आणि हे बघा छान हे म्हणजे एकमेकांना चिटकत नाहीत, कोरडे होतात चांगले. आणि आता आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. चला तर आता तेल गरम झालेलं आहे. आता एक एक मी nuggets ह्यामध्ये सोडते. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
तेलामध्ये जेव्हा आपण nuggets घालतो तेव्हा लगेच चमचा नाही लावायचा आहे, नाहीतर मग ते कसं चमच्याला चिटकतात. आता हे बघा किती मस्त एकदम एक एक मोकळा झाला आहे चांगला. आता छान असे गोल्डन आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. चला हे बघा मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी आपले nuggets तयार झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. अगदी पटकन होणारे गरमागरम nuggets तयार आहेत आणि साहित्यही जास्त नाही लागत आणि बघा किती मस्त दिसत आहेत. तर मी तुम्हाला एक दाखवते तोडून. हे बघा एकदम मस्त वरून एकदम कुरकुरीत झालेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.